वतीनं अशा या खऱ्या योद्ध्यांचा सत्कार या ठिकाणी प्रवीणजी गीते व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आयोजित केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
शब्द देतो, ही चळवळ शेतकऱ्याची टिकली पाहिजे आणि शेतकरी हा लढाऊ राहिला पाहिजे. शेतकरी लढत असताना शेतकऱ्याला पाठिंबा हा तुमचा आमचा सर्वसामान्य शेतकऱ्याला पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला एक साधी मागणी सांगतो, साधा शेतकऱ्याची दिशाभूल कशी होती याच्यावर सांगतो.
शाही कमानीवर स्वराज्याचं देखणं शिल्प कोरणारे छत्रपती शिवराय, ज्यांनी आम्हाला राज्यघटना दिली, तर ज्या ज्या महान महामानव
काम करणारी सामाजिक संस्था आणि त्याचे सगळे विश्वस्त, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले शास्त्रीजी.
साधी कमान नाही, माझे इमान कोणादारी गहाण नाही, या नागडेपणाचा करतो खरा खुलासा, मी शेतकरी आहे सलमान खान नाही, मी शेतकरी.
दोन अश्रू माणसांचे माणसांना हा विचार घेऊन दोन हजार दहा साली अशाच दिवाळीच्या कार्य बलिप्रतिपदेच्या पाच दिवस अगोदर काही मित्रमंडळी एका हॉटेलवर गप्पा मारत बसलो होतो आणि आपण काहीतरी नाविन्यपूर्ण केलं पाहिजे. सार्वजनिक आयुष्यात आम्ही सगळी भाषणं करणारी माणसं, चळवळी करणारी माणसं, पण प्रत्यक्ष कृतीतून आपण काहीतरी उतराई झालं पाहिजे. या जाणीवेनं दोन हजार दहा साली लोकजागरला मुहूर्तमेढ रोवण्याचा मनोदय झाला आणि पहिला कार्यक्रम आपण सगळे शेती मातीशी निगडीत आहोत, शेतकऱ्याचे वारसदार सांगतो, मातीच्या गप्पा करतो, पण नव्या पिढीच्या मेंदूत बळीचा विचार टाकण्याचं काम दुर्दैवाने आमच्याकडून होत नाही. आणि म्हणून तो विचार आपण जपला पाहिजे, तो विचार जगला पाहिजे आणि बळीपूजन आपण साजरं केलं पाहिजे. आणि बळीपूजनाच्या कार्यक्रमानं लोकजागर परिवाराच्या सामाजिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. हे सांगताना आज मला आनंद यासाठी वाटतो की गेल्या पंधरा वर्षापासूनची ही परंपरा आजही सतत या ठिकाणी सुरू आहे. खरं तर या पंधरा वर्षामध्ये अनेक माणसांच्या अनेक अनाथ आश्रम असतील, वृद्धाश्रम असतील, एच I V centre असतील, या सगळ्या महाराष्ट्रातल्या संस्थांना लोकसहभागातून सातत्यपूर्ण मदत पाठवण्याचं काम गेल्या पंधरा वर्षापासून हा परिवार करतोय. तालुक्यामध्ये कुणाचं घर जळालं असेल, शासनाची मदत पोहोचण्याच्या अगोदर आठ तासाच्या आत माऊली लोकजागर परिवार त्या माणसाला सावरायसाठी तिथं पोहोचला.
या तालुक्यातल्या कुठल्या उपेक्षित माणसाच्या, गरजू माणसाच्या शिक्षणाची व्यवस्था असेल, त्या संदर्भातलं लोकसहभागातलं काम लोकजागर परिवाराच्या माध्यमातून केलं. हे काम होत असताना त्याची महाराज कुठेही दौंडी वाजवली जात नाही. जर एखाद्या प्रकल्पाला मदत केली असेल आणि परस्पर त्या पत्रकारानं जर ती बातमी केली असेल तर तेवढा विषय होऊ शकतो. पण हे सगळं काम करत असताना धर्मानं सांगितलेली सत्पात्री दानाची संकल्पना आम्ही प्रत्यक्षात रुजवली, लक्षात ठेवा. आणि म्हणून एखाद्या पोराची फी भरली तर आमच्या कुटुंबातल्या घरी राहणाऱ्या बाईला सुद्धा ती गोष्ट माहीत नाही की या पोराची आम्ही फी भरली. खरं तर लाभार्थी म्हणून पाहण्याची जी सवय आजच्या व्यवस्थेला लागली तिला सुद्धा नख लावण्याचं काम या चळवळीच्या माध्यमातून केलं. शराब नहीं दूध पिएंगे, मरीज नहीं सशक्त बनेंगे ही चळवळ चालवली. एकतीस डिसेंबरला जिथं लोक दारू झिंग असतात तिथं तरुणाईला दूध पाजण्याचं काम सुद्धा या चळवळीने केलं. अनेक चांगल्या चांगल्या विषयाला या चळवळीनं जन्म दिला. नुसता जन्म देऊन थांबली नाही तर सातत्यपूर्ण तो विषय पुढे चालला. आणि म्हणून हे करत असताना आज त्या वळणावर आपण या कार्यक्रमाकरता आलो. खरं तर तुम्हाला सगळ्यांना स्टेजवर बसताना सांगेन आज, कारण सांगणं याच्याकरता आहे की या वर्षी असं ठरलं की बा लढणाऱ्या माणसाला आपण बळ दिलं पाहिजे. या लोकांची नोंद कोण घेईल? हा ज्ञानेश्वर युट्यूबर आहे, लढतोय, त्याची काय फायनान्शियल कंडिशन चांगली आहे? या स्टेजवर शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढणाऱ्या एकाही माणसाची आर्थिक सुबत्ता अजिबात नाही. घरची त्याची पार्श्वभूमी अत्यंत मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातली आहे. वेळ या लोकांना, वेळ या लोकांना कशासाठी? या शेती प्रश्नासाठी ते भांडतात. सोपी गोष्ट नाही. नाना गुन्हा दाखल होतो, एक गुन्हा दाखल झाला तर झोप येत नाही रात्रभर. पंधरा पंधरा वीस वीस गुन्हे दाखल करून प्रशासनाच्या अंगावर जायचं काम हे लोक करतात, ही साधी गोष्ट नाही. आणि म्हणून या लढणाऱ्या माणसांना आपण बळ दिलं पाहिजे, या लढणाऱ्या माणसाला आपण ऊर्जा दिली पाहिजे. आणि जर यांना ऊर्जा दिली तर उद्याच्या काळात शेती मातीच्या प्रश्नावर भांडण्यासाठी ही माणसं आक्रमक करताना पुढे असतील. आणि त्यांना एक आश्वासक देऊया, एक आश्वासन देऊया की होय, तुमच्या लढ्यात नोंद घेणारं कोणीतरी आहे, तुमच्या लढ्याची नोंद दखल घेणारा समाज आहे. हा संदेश या माध्यमातून जावा, त्या हेतून मी हा कार्यक्रम ठेवला. खरंच सांगतो, ही पत्रिका व्हायरल झाल्यावर मला काही लोकांचे फोन आले, ज्ञानेश्वर पाटील तुम्हाला माहित आहे ते, पण ते म्हणले हेच लोक का? म्हणलं हेच आम्हाला वाटले, तुम्हाला अजून काही वेगळे वाटत असेल तर तुम्ही त्यांना बोलवा, त्यांचाही सत्कार करू, आम्ही सुद्धा येऊ, आमची सुद्धा मदत देऊ. आमचं सगळं दुखणं हेच आहे की आम्ही एखादा माणूस काहीच करत नाही त्याला आम्ही काहीच बोलत नाही. एखादा माणूस काहीतरी करतोय, एखादा विचार करतोय, त्यावेळेस त्याला आम्ही म्हणतो की हे काऊन करतोय.
ही फसगत आहे. आज खरंच आम्ही दिवाळी साजरी करावी ज्ञानेश्वर, या प्रश्नाचं उत्तर आहे अजिबात नाही. आम्ही दिवाळीच्या शुभेच्छा कुणाला द्याव्या, खरंच द्याव्या की नाही द्याव्या? अजिबात नाही द्याव्या. माझ्या माहितीप्रमाणे साठ ते ऐंशी लाख शेतकरी या पावसाळ्या पावसाळ्या वातावरणामुळं किंवा अतिवृष्टीमुळं झोडपल्या गेला. त्याच्यापेक्षा कमी बाधित असलेले तीस चाळीस लाख शेतकरी असतील, ते बाधित झाले. आज सोयाबीनची कंडिशन काय, काय परिस्थिती आहे? खरेदी केंद्र बंद आहे, खरेदी केंद्र बंद आहे, माती मोल भावानं सोयाबीन विकलं जात आहे आणि तुम्ही बोलायला तयार नाही. आणि मग बोलणार कोण? जे बोलणार त्याच्या मागे तुम्ही राहत नाही, त्याचं ऐकत नाही, त्याच्या झिबल्या काढता, त्याच्या खिल्ल्या काढता. आणि म्हणून आमच्या प्रश्नावर भांडणाऱ्या माणसाला बळ देण्याची गरज आहे. आमच्या प्रश्नावर भांडणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहण्याची, हात टाकण्याची गरज आहे. तुम्हाला कोणी व्यवहार मागत नाही, पण चळवळीतल्या माणसाला जर एक फोन केला ना की भाऊ तुमचं आंदोलन खूप छान झालं, युट्यूबवर तुम्ही प्रश्न मांडला, ठीक आहे, पण त्या प्रश्नाला सकारात्मक ऊर्जा देणारी माणसाचे जर दहा फोन आले तर तुम्हाला वाटतं मी अजून काय करून काय नको करू. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांचं खल व्हावं, या सगळ्या प्रश्नांची उकल व्हावी, हा विचार या मातीमध्ये पेरल्या जावा. इमानदारीनं मायच्यान खरं सांगतो, गावात जा विचारा नव्या एकवीस वीस वर्षातल्या पोराला की बळीराजाचे पाच वाक् बळीराजाबद्दल माहीत असलेले पाच वाक्य सांग, नाही सांगू शकणार. कोण करणे? अरे आपल्याला करावं लागेल, हा विचार आपल्याला द्यावा लागेल. दुर्दैवानं आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की हे सगळं मी नाही केलं पाहिजे, हे कोणातरी केलं पाहिजे. शिवाजी आमच्या घरात जन्माला आला नाही पाहिजे, तो कुठेतरी दुसरीकडे आला पाहिजे. आणि म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं इथं आलेल्या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतो. लोकजागर परिवाराच्या विश्वस्तांना या कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त जरी भाग असला तरी याची कल्पना देण्यासाठी दुसरी मीटिंग असणार नाही, दुसरा कार्यक्रम खूप उशिरा असणार आहे. त्याच्यामुळं गेल्या पंधरा सोळा वर्षापासून आपण सगळी माणसं सोबत आहोत. पुढच्या काळामध्ये मी प्रत्यक्ष अर्थानं लोकजागर परिवारात असणार नाही, एक सदस्य म्हणून असेल, पण लोकजागरचा लीडर म्हणून, नेतृत्व नेतृत्व करणारा माणूस म्हणून किंवा माझ्या हातात पालखीचा झेंडा आहे, मी समोर चालणारा कार्यकर्ता म्हणून मी आता चालू शकणार नाही. कारण गेल्या सोळा वर्ष काचेच्या भांड्याला जितकं जपतो तितकं आपण या चळवळीला जपलं. राजकारणाचे जोडे, विचारधारेचे जोडे सगळ्यांनी बाहेर काढून एक अत्यंत भरीव काम गेल्या सोळा वर्षात आपण केलं, पंधरा सोळा वर्षामध्ये केलं. त्याबद्दल एकदा स्वतःसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून घेतल्या पाहिजे. असं होत नाही.
घरात सुद्धा एक विचार होत नाही. दोनशे अठ्ठावन्न माणसं एकत्र राहतात, अठ्ठावन्न विश्वस्त एकत्र राहतात, त्यांच्यामध्ये कुठलीही कटुता येत नाही, विचारातला बदल होत नाही. हे सगळं काम तुमच्या सर्वांच्या सहकार्याने झालं. मला वाटतं हा माझा कार्यक्रम, सवडे सर तुम्ही मला रोखता, अशोकराव तुम्ही रोखता, पण सत्य सांगितलं पाहिजे. लोकजागर परिवाराच्या विचारपीठावरला कदाचित हा माझा शेवटचा कार्यक्रम असेल आयोजक या अर्थानं. मी आता इथून पुढच्या काळामध्ये तुमच्याच बसलेला असेल, कारण परवानंतर मी कदाचित राजकारणात जाण्याचा माझा मनोदय पक्का झालेला आहे. नवे नवे मी जाणार आहे. माझी भूमिका ही राजकीय अर्थाची असणार आहे. त्यामुळं माझी भूमिका या परिवाराच्या कामाला अडसर ठरू नये या जाणीवेनं आपल्या कानावर हा विषय घालणं मला गरजेचा वाटतो. काय चुकीचे काय बरोबर, चल जरा स्वतःशीच भांडत जाऊ. काय चुकीचे काय बरोबर, चल जरा स्वतःशीच भांडत जाऊ. लोक जरासे वेडे म्हणतील, सत्य तरीही मांडत राहू, सत्य तरीही मांडत राहू. धन्यवाद. जय भीम.